नेवासा नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस मंत्री शंकरराव गडाख यांच्या उपस्थितीत क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या प्रचार रॅलीचा जल्लोषात शुभारंभ. नेवासा नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार नंदकुमार पाटील यांच्या प्रचार मोहिमेचा भव्य शुभारंभ आज करण्यात आला. माजी मृदा व जलसंधारण मंत्री माननीय शंकरराव गडाख यांच्या शुभहस्ते नारळ फोडून प्रचाराचा विधिवत प्रारंभ झाला. यानंतर नेवासा शहरातील प्रमुख मार्गांवरून भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत मतदार बांधव, महिला, युवक, व्यापारी, स्थानिक कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. रॅलीदरम्यान नागरिकांनी उमेदवारांचे उत्स्फूर्त स्वागत केले. विशेष म्हणजे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित राहून मंत्री शंकरराव गडाख यांच्या नेतृत्वाला व पक्षाच्या नगराध्यक्ष उमेदवारांना एकजुटीने पाठिंबा दर्शवला. रॅलीमध्ये निर्माण झालेल्या उत्साहातून पक्षाच्या विजयाबाबत जनतेमध्ये सकारात्मक वातावरण असल्याचे स्पष्ट दिसून आले. नेवासा शहराच्या शाश्वत आणि सर्वांगीण विकासासाठी क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन मंत्री शंकरराव गडाख यांनी यावेळी केले. जनतेचा भावनिक व ऊर्जस्वल प्रतिसाद पाहता आगामी निवडणुकीत भक्कम विजयाची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.